घरापुढे तुळशी वृंदावन नाही असं एकही हिंदू घर आपल्याला दिसणार नाही आणि गणपतीची मूर्ती नाही असं एकही देवघर हिंदू घरात नाही. परंतु तुम्हाला माहिती आहे का की गणपतीच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर करणं निषिद्ध मानलं जातं. असं मानलं जातं की गणेशाच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर केल्यामुळे देव क्रोधित होतात. त्याला दुर्वा एवढ्या आवडतात पण तुळस अजिबात नाही. दुर्वांइतकी तुळसही औषधी आहे. असं असूनही बाप्पाच्या यादीतून तुळस वर्ज्य आहे. पण असं का, असं अनेकदा आपल्याला प्रश्न पडत असतो. तुळस ही आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानली जाते. तुळशीचं पान म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते असा विश्वासही दृढ आहे. अनेक धार्मिक विधींमध्ये तुळशीचं पान अनिवार्य मानलं जातं. पण गणपतीच्या पूजेत तुळशीचा वापर करण्याबाबत नेहमीच विरोधाभास राहिला आहे. गणेशोत्सव हा आपल्या संस्कृतीतील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. गणपती बाप्पाचं आगमन प्रत्येकाच्या घरी आनंद आणि उत्साहाचं वातावरण आणतं. भाद्रपद शुक्ल चतुर्थी आपण गणेश चतुर्थी म्हणून ओळखतो. ही आपल्या धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची तिथी आहे. या दिवशी श्री गणेशाची प्रतिष्ठापना करून त्याची मनोभावे पूजा केली जाते. बाप्पाची पूजा करताना शास्त्रोक्त विधींचा आधार घेतला जातो आणि या पूजेतील प्रत्येक घटकाचा स्वतःचा असा एक धार्मिक महत्त्व आहे. तसंच या दिवशी तुळशीला एक विशेष स्थान दिलं जातं आणि या दिवशी तुळस गणपतीला वाहण्याची परंपरा आहे. हे धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत शुभ मानलं जातं. हे एक अपवादात्मक धार्मिक कार्य मानलं जातं, ज्यामध्ये गणेशाच्या पूजेत तुळस वाहिल्याने विशेष फल प्राप्त होतं असं मानलं जातं. या दिवशी तुळस वाहिल्याने गणेशाची कृपा मिळते, घरात सुखसमृद्धी वाढते आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसंच सर्व संकटांवर मात करता येते. तुळशीच्या पानांचा वापर केल्याने वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, वाईट शक्ती दूर होतात आणि घरात सौख्य समाधान नांदतं. तुळशीच्या आणि गणपती बाप्पाच्या वादाबद्दल एक पौराणिक कथा सांगितली जाते. धर्मराजाची तुळस नावाची एक अतिसुंदर पुत्री होती. तिला उत्तम पती हवा होता. त्यासाठी ती उपवास, जप, व्रते, तीर्थयात्रा वगैरे सतत करत होती. तीर्थयात्रेदरम्यान एकदा तिला गंगेच्या किनाऱ्यावर ध्यानात मग्न असलेला तेजस्वी ganpati दिसला. त्याच्या शरीरावर चंदन लागले होते, गळ्यात रत्नांची माळ होती, कमरेत रेशमचे पितांबर गुंडाळलेले होते आणि एका सिंहासनावर बसून तपश्चर्या करत होता. तिला तो फार आवडला, म्हणून त्याला ध्यानातून जागे करण्यासाठी तिने हाका मारल्या. हे एकदंता, हे लंबोदरा, हे वक्रतुंडा. त्याचबरोबर तिने नृत्यही केले, गाणेही म्हटले. शेवटी गणेशाचं ध्यान भंग पावलं. ध्यानाचा भंग झाल्यामुळे गणपतीने डोळे उघडले तेव्हा त्याला एक सुंदर अप्सरा दिसली. तो तिला म्हणाला, हे माते, माझ्या ध्यानाचा भंग का करत आहेस? ती म्हणाली, मला तू फार आवडतोस, मला तुझ्याशी विवाह करायचा आहे. ganpati म्हणाला, मी तुला माते संबोधूनही तू विवाहाचा प्रस्ताव माझ्यासमोर ठेवलास.
पण मी ब्रह्मचर्याच्या मार्गावर असल्याने कधीच विवाह करून मोहपाशात अडकणार नाही. गणेशाचा नकार ऐकून तुळशीला अपमान झाल्यासारखे वाटू लागले आणि तिच्या भावनाही दुखावल्या गेल्या. आणि त्यावर ती म्हणाली, माते संबोधून तू माझ्या भावना दुखावल्या आहेस. तुझा पण कधीच पूर्ण होणार नाही. तू लवकरच विवाह करशील असा मी तुला शाप देते. गणपतीने तिला प्रतिशाप दिला, एवढी चंचलता स्वभावात असणे हे इतरांसाठी धोक्याचे आहे, म्हणून माझ्या शापामुळे तुझा विवाह एका राक्षसाबरोबर होईल. गणपतीचा शाप ऐकून तुळशीला आपली चूक जाणवली आणि तिने माफी मागितली. आपले स्वातंत्र्य जाणार या विचाराने अप्सरेला पश्चाताप झाला. ती म्हणाली, मला क्षमा कर, विवाहाच्या याचनेने मी आले होते, माझ्यावर अन्याय होऊ देऊ नकोस. ganpati म्हणाला, माते, मला शाप परत घेता येणार नाही, परंतु तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी खुद्द श्रीकृष्ण तुझ्याशी विवाह करतील व तू सुखी होशील. तुला पृथ्वीवर एक पवित्र औषधी वनस्पती म्हणून स्थान मिळेल, परंतु माझ्याशी निगडीत कोणत्याही पूजा अर्चनेत तुझा वापर करण्यात येणार नाही. नंतर शापामुळे शंखचूदा राक्षसाशी त्या सुंदर अप्सरा म्हणजेच तुळशीचा विवाह झाला आणि नंतर भगवान शंकरांनी त्याचा वध केला. मग ती अप्सरा पुढे तुळस बनली, घराघरामध्ये मानाने राहू लागली व दरवर्षी तिचा विवाह गोपाळ कृष्णाशी लावून देण्याची प्रथा पडली. तसे असले तरी गणेशाने तुळशीचा कधीही स्वीकार केला नाही, कधीच तिला आसराही दिला नाही, परंतु शापातून उत्शाप देत तिचा उद्धार केला. आणि या कारणामुळेच गणपती बाप्पाला दुर्वा वाहिल्या जातात, पण तुळस नाही. केवळ भाद्रपद चतुर्थीला अर्थात गणेश चतुर्थीला तुळशी दल बाप्पाला वाहिले जाते. ती सुद्धा पत्री स्वरूपात असल्याने बाप्पा तिचा स्वीकार करतो, पण इतर वेळा कधीच नाही. यंदा 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थी आली आहे, तेव्हा गणपती बाप्पाचे छान ढोल ताशाने स्वागत करा आणि छान पूजा करा आणि पूजा करताना पत्री स्वरूपातली तुळस बाप्पाला अर्पण करा. तुम्हाला तुळशीच्या आणि गणपती बाप्पाच्या वादाबद्दलची कथा माहिती होती का, हे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.